तुम्हाला एक सांगतो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्हाला शपथ आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या मागे छातीचा पोट करून उभा राहायचं. तू जर खरंच एका बापाच्या अवलाद असेल तर अठरा दिवस आमरण उपोषण कर. मीडिया समोर उद्या सकाळी अकरा वाजता तू डिक्लेअर कर, त्याला सगळे आम्ही गरजवंत मराठी तुझ्या पाठी की ह्या एक महिन्यात दोन महिन्यात तू कसं आरक्षण द्यायला लागला. ह्या व्यक्ती आणि त्या ताई ह्या प्रहार संघटनेमध्ये सोबत काम करत आणि काहीतरी फसवणूकही यांनी केलेली आहे. आणि मला त्याला खुलं आव्हान आहे, समाज हा मनोज जरांगे त्याला महाराज आम्ही म्हणणार नाही. आणि रात्र पुराव्याशिवाय कधी बोलायचं हा प्रहार संघटनेचा प्रवक्ता होता. जरांगे पाटील एकमेव लढते म्हणूनच हा लढा आहे, हे तर कधीच मॅनेज झाले असते. यांनी काय केलेलं आहे, देहू संस्थानला टार्गेट करायचं म्हणून त्या भंडारा डोंगरावर काहीतरी एक आश्रम, पुराव्याशिवाय कधी बोलायचं नाही. म्हणजे म्हणतात ना, जेव्हा कानानं ऐकत नाही आणि डोळ्यानं पाहत नाही, तर डोळ्यांना पा आम्ही तर नाही पाहू शकत समजा. त्याच्याकडे जर काही व्हिडिओ फुटेज असतील तर त्यांनी ते दाखवा. त्याच्याशिवाय समाज त्यांनी काही म्हणू द्या, समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे आणि राहणार. मनोज जरांगे पाटील हेच गरजवंत मराठ्यांना आरक्षण देऊ शकते, हा आम्हाला ठाम विश्वास. ठेवण्यात आलं होतं म्हणजे याच्यासारखेच हे हा म्हणतो ना मी तिथं होतो, याला तर पाहिलं नाही, पण याला एखाद्याला बाजू बाहेर ठेवल्यामुळे हा असे आरोप करत असेल. याचं काय झालेलं नाही का, हा प्रहार संघटनेचा प्रवक्ता होता अगोदर, तर याला काही इच्छा असेल की आज त्यांनी म्हणला ना की मनोज जरांगे पाटलाचं काय आहे, त्याच्याकडं ना प्रवक्ता आहे ना ते शिवाजी महाराजच्या काळात जशी ते अष्टप्रधान मंडळ हे होतं, अरे काय गरज चालली, जरांगे पाटील एकमेव लढते म्हणूनच हा लढा आहे. जर खाली जर प्रधान मंडळ आणि अमुक तमुक केलं असतं ना, हे तर कधीच मॅनेज झाले असते. लढा हा एक हाती ठेवला त्याच्यामुळे लढा इथपर्यंत आला, नाही तर आम्हाला शापच लागलेला आहे मराठा आरक्षणाला, गद्दारांचा, हरामखोरांचा, मॅनेज होणाऱ्यांसारखं. म्हणजे दलाल समन्वयक, अरे हजार पाचशे जर दिले ना साहेब तर मॅनेज होणारी अवलादी आहे आमच्या. तर त्याच्यामुळे जरांगे पाटील मॅनेज होत नाही ना, आणि त्यांना माहिती आहे कोणी काही यांनी काही म्हणू द्या, मनोज जरांगे पाटला व्यतिरिक्त कोणीही आम्हाला नेता लागत नाही आणि सर्वसामान्य मराठी दुसऱ्या कोणाला ओळखतच नाही. पण इथं जे आपल्याला जे पाहिजे होतं अपेक्षित ते आपल्याला इथं जर भेटलं आणि विनाकारण मुंबईची गैरसोय का नाही का, म्हणजे सगळ्या मागण्या इथं मान्य झाल्या, मग तिथं पब्लिसिटी शो करायसाठी म्हणजे याच्या डो डोळ्यात असं होतं की मुंबई जाम करायची, मुंबईला नाही का सगळ्यांची गैरसोय करायची, असा हा डाव होता. म्हणजे बघा ना तुम्ही. आणि मला त्याला खुलं आव्हान आहे, सकाळी तू अकरा वाजता पत्रकार परिषद घ्यायला, तुला एक सांगतो, मनोज जरांगे पाटलांनी जसं सतरा दिवस आमरण उपोषण केलं, तू जर खरंच एका बापाच्या अवलाद असेल तर अठरा दिवस आमरण उपोषण कर, त्याला सगळे आम्ही गरजवंत मराठी तुझ्या पाठीशी. मीडिया समोर उद्या सकाळी अकरा वाजता तू डिक्लेअर कर, की तू अठरा दिवस आमरण उपोषण करणार आणि तुझं मराठा आरक्षणाला तू मराठा आरक्षण कसं मिळवून देणार? जरांगे पाटलाला आम्ही बाजूला करतो, तुला ओपन चॅलेंज करतो. गरजवंत मराठे सहा कोटी पाच कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव नऊशे नव्याण्णव तुझ्या पाठीशी मराठे राहतील. तू सांग की ह्या एक महिन्यात दोन महिन्यात तू कसं आरक्षण द्यायला लागला? मनोज जरांगे पाटलासारखं तू लढा उभा करून दाखव. हा, आणि त्याचं आज ते पण म्हणणं होतं की मी जर तीनशे कोटीचा मालक आहे तर मी चाळीस लाख घेईन का? मग जो जास्त आमिर असतो ना ते दहा रुपये बी रस्त्यावर पडलेले उचलून घेत असतो नाही का? तर हे चाळीस लाख जोक नाही भाऊ, चाळीस लाख म्हणजे जे सरकारी नोकरीला ऑफिस ऑफिसर असते ना त्यांना रिटायरमेंटचा पैसा भेटत नाही. तीस पस्तीस वर्ष त्यांना नोकरी करून बी त्याला बिचारायला चाळीस लाख पाहायला भेटत नाही. आणि तुला जर एका झटक्यात चाळीस लाख रुपये जर भेटायला लागले तू सोडशील? अरे तू हे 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 सोडून बोलायची गोष्टी. दहा रुपये चालताना माणसाला आठवले तर ते म्हणतो लक्ष्मी प्रसन्न झाली, दहा रुपये भेटले नाही का? तर कोणी सोडत नसतं. त्या ज्या ताई आहे त्यांचा एक दोन दिवसा अगोदर मला फोन येत होता, म्हणजे त्यांना असं मेसेज द्यायचा होता, कारण त्यांनाही मनाला खेद वाटला की मराठा समाजाचं जे आंदोलन योग्य दिशेला चालू आहे, मनोज दादा जरांगे पाटील हे अत्यंत व्यवस्थित आंदोलनाचा लढा लढत आहे आणि त्या ताई कुठेतरी बाहेर राज्यामध्ये होत्या. तर यांनी जसं ते ट्रोल केलं तर तर मला हे डिटेल माहीत नव्हती, पण त्यांनी जेव्हा फोन करून सांगितलं की ह्या व्यक्ती आणि त्या ताई ह्या प्रहार संघटनेमध्ये सोबत काम करत आणि काहीतरी फसवणूकही यांनी केलेली आहे, त्या ताई त्या सांगत होत्या, पण त्यांचे ते आउट ऑफ म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये होत्या, त्यामुळे थोडंसं आमचं नेटवर्कचा इश्यू झाला होता. तर आज उद्या त्या ताई बोलणार आहेत, त्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातूनही बोलतील अशी अपेक्षा आहे. आणि याचा पूर्ण भांडाफोड जसं हा जरांगे पाटला जो उद्या करतो म्हणला ना, तर त्या ताई पूर्ण यांनी काय काय केलं, काय काय आरोप नाही का लावले, म्हणजे त्यांच्या मुलाबाळांना त्रास झाला, बऱ्याच काही त्या सांगत होत्या, पण रेंजचा प्रॉब्लेममुळं आमचं बोलणं झालेलं नाही. तर ते लवकरच त्या पण खुलासा करणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे अत्यंत आपल्या लक्षापासून भरकटत नाही. आज तुम्ही बघा, म्हणजे इकडं हा पत्रकार परिषद घेत होता आणि मनोज जरांगे पाटलाला इथं दुसऱ्या फ्रेममध्ये प्रश्न विचारला जात होते की ते असा प्रश्न विचारतोय, तर तो इतका मोठा लागून नाही चालला नाही का. म्हणजे त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायला मनोज जरांगे पाटील उत्तर कोणाला देतील? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा लोकांच्या किंवा मंत्रिमंडळातल्या काही प्रश्नांचे उत्तर असतील किंवा सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचा जर प्रश्न असेल तर उत्तर देतील. हे ट्रोल करणारे नाही का, व्हायरल होणारे, यांना व्हायरल होण्यासाठी काहीतरी मुद्दे लागत असतील. आज तो इकडून तो विषय बोलतोय आणि पोलीस प्रोटेक्शन घेऊन मुंबईमध्ये फिरतोय. त्यांनी सर्वसामान्य ते खरंच जर त्याचं बरोबर असेल, त्याच्या मागं त्याने आज सांगितलं की माझ्या मागं लाखो फोन मला आले, सगळे मला पाठिंबा देते, तर सर्वसामान्य मराठ्यांमध्ये या तुम्हाला भेटण्याची भरपूर समाज बांधवांची इच्छा आहे. ते तुम्हाला भेटण्यासाठी, तुमचं स्वागत करण्यासाठी तुम्हाला इतके फोन लावत आहेत, पण तुमचा फोन स्विच ऑफ येत आहे. तर कृपया उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही तुमचा मोबाईल नंबरही जाहीर करावा अशी तुम्हाला विनंती करण्यात येत आहे.
फोन नंबर जाहीर.
तुम्ही म्हणजे मग व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जर हिंमत असेल तर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्या लोकांना बोला किंवा मग फोनच्या माध्यमातून तुम्ही त्यांना उत्तर द्या, किंवा कारण ते तुमचे समर्थक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्ही ते फोनवरून तुम्हाला काही शुभेच्छा देण्याची इच्छा आहे त्यांची, नाही का. तर आणि त्याचं म्हणणं आहे की या जरांगेला काय कळतं, ते शिकेल नाही, त्याला कायदा कळत नाही. अहो, जो जास्त शिकतो तो डॉक्टर, इंजिनियर, वकील होतो, जो कमी शिकतो तो तलाठी ग्रामसेवक होतो, आणि जो काही शिकत नाही तो शहाणपण शिकतो. आणि आमचे जरांगे पाटील शहाणपण शिकलेले कसे, त्यांना कायदा कळत नाही ना, म्हणून तर आरक्षण टप्प्यात आणलं. कायदा जर कळाला असता तर नुसतं आम्ही त्याच्यातच गुंतलेलो होतो ना, अभ्यासक अभ्यासक अभ्यासक, कोर्ट कोर्ट कोर्ट, म्हणजे या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून त्या कोर्टात, या तारखेला. अरे या सहा महिन्यात आज कोट्यवधी मराठा समाज बांधव आमचे टप्प्यात आणले. आणि मी जे दोन अडीच कोटी आपले कुणबी कुणबीच्या नोंदी सापडून जे मराठा बांधव हे कुणबीत गेले, हे श्रेय जरांगे पाटलाचं आहे. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्हाला शपथ आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या मागे छातीचा कोट करून उभा राहायचं आणि असले एक जे व्हायरल करणारे यांना सर्व समाज बांधवांनी उद्यापासून एक मोहीम राबवायची. अजय बारसकर ते त्याचा फोटो आणि त्याच्याविषयी तुम्हाला काय काय वाटतं, तुम्ही त्याचे समर्थक आहे का कसे, तर तुम्हाला ज्या पद्धतीने हे करता येईल ते तुमचे तुमचे खऱ्या बाजू त्याच्यावर मांडा. प्रत्येकाच्या फेसबुक पेजवर, यूट्यूबवर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर फक्त त्याच्याविषयी तुम्ही लिहा आणि त्याला कळू द्या की त्याची किती पब्लिसिटी झालेली आहे मार्केटमध्ये.